नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि दोन गाड्या पळतात, एक गाडी बाद झाली आणि दोघात लढत चालू आहे. आड्याल तेजाय, पड्याल राजा, आड्याल सुंदर आहे, पड्याल अर्जुन आहे. अतिशय सुंदर अशी दोन गाड्यात लढत चालू आहे.
कमिटीचं या ठिकाणी म्हणणं आहे.
तास गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, तीन गाड्या पाहतात, तीन गाड्यात लढत चालू आहे. दुसरा सेमीचा मानकरी, गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी गाडी पळते वजीर आणि पिस्टनची गाडी, सनी होळीकरांची गाडी अतिशय सुंदर. चोवीस भव्य आणि दिव्याचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या मैदानातला सेमी तीन सुटला, सेमी फायनल तीन सुटला. तीन मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात लढत. नवा चेहरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार सेमी फायनल तीन मध्ये. दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे, टीतडीची लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा या ठिकाणी मिळाला. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे, चार गाड्यात. नवा चेहरा मिळाला. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं या ठिकाणी तीन गाड्या पळतात, तीन गाड्यात लढत आहे. अलीकडे पाखरे आणि माणिका, पलीकडे बकासूर आणि बावरे, दोघात लढत. शेवटला टाप टाकला परसून.
आपण पहिल्यापासून सांगत आलोय. एक मिनिट, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सहा सुटला. अतिशय सुंदर.
एकाहत्तर दोनला, एक्केचाळीस तीनला, एकतीस चारला, एकवीस पाचला, अकरा सहाला सात आणि सव्वीस बैलाचं मैदान आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल मादळ मुठी करत आणि आड्याल देवी खिंडी करत. अतिशय सुंदर रोगात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला एकवीस लाखाची खरेदी फायनल साठी.
ए जांभूळ गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे.
चार गाड्या पाहतायत, कोण होणार फायनल पात्र? त्यातले गाडी बाद झाली, तीन गाड्यात लढत आहे. पड्याल कॉकटेल, आड्याल सर्जा, पड्याल सर्जा, आड्याल भुंग. अतिशय सुंदर पड्याल सर्जा,
सेठ पडेल.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमीफायनल नऊ सुटला आणि नऊ मध्ये तीन गाड्या, तीन गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? पड्याल झिरो पाच पंचावन्न आणि आड्याल सदापूरकर. दोघा सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला.